समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या 37व्या पुण्यतिथीनिमित्त शेतकरी कामगार पक्ष मध्यवर्ती कार्यालय पनवेल येथे शेकापच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अभिवादन केले. यावेळी शेकापचे ज्येष्ठ नेते नारायण शेठ घरत, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, माजी उपसभापती राजेश केणी, जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, महिला आघाडीच्या माधवी गोसावी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे NC Patil आदींसह अनेक नेते कार्यकर्ते उपस्थित राहून अभिवादन केले. तसेच यावेळी नारायण शेठ घरत व बाळाराम पाटील, MC Patil यांनी जनार्दन भगत साहेबांच्या आठवणींचा व विचारांचा उजाळा दिला.
त्याचबरोबर दर 3 वर्षाने त्यांची जयंती आपण साजरी करतो, कारण त्यांचा जन्म हा 28 फेब्रुवारीला झाला असल्या कारणाने त्यांची जयंती ही 29ला झाल्या कारणाने त्यांची जयंती ही दर 3 वर्षाने येत असते. आज 37व्या जयंतीनिमित्त मी त्यांना प्रथम अभिवादन करतोय, पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करतोय. आणि त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर पूर्वाश्रमीचे प्रजा समाजवादी पक्षाचे ते एक खंबीर नेतृत्व होतं. सावकारशाहीविरुद्ध लढणारं असं एक त्यांचं नाव होतं. आणि त्याच्यामुळं गव्हाण विभागात जनार्दन भगतांच्या विरोधात जी काही श्रीमंत मंडळी होती, सावकार मंडळी लोक होते, ते त्यांच्या विरोधात होते. भगतांचे अगदी साधी राहणी परंतु विचारसरणी उच्च होती. सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या जमिनी त्या अल्प दरात सावकारांनी गिलंकृत केल्या होत्या. म्हणजे कशा प्रकारे करणार, गहाणवट जमीन ठेवायची आपल्याकडे पद्धत होती. 100 रुपये द्यायचे आणि 1 एकर जमीन गहाण घ्यायची. परंतु गहाण घेतली जमीन सुद्धा त्यावेळेला सावकार थोडेसे सुशिक्षित होते, ते त्यांच्या नावे फक्त कागदपत्र करून घ्यायचे. त्यावेळेला शेतकऱ्याला काही समजत नव्हतं. लग्नासाठी शेठनी 100 रुपये दिलेत ना, 200 दिलेत ना, बस मग मात्र ज्या वेळेला तो शेतकरी अशा प्रकारची आपली जमीन परत मागायला जात होता त्यावेळेला त्या सावकार त्याला धुमकावून लावत होता. असे गव्हाण भागात काही सावकार होते विशेषतः, आणि त्यांच्या विरोधात आवाज उठवून शेतकऱ्यांना सर्वसामान्य न्याय मिळवून दिला असेल, प्रथम काम कोणी केलं असेल तर भगत साहेब.
शेतकऱ्यांच्यावर एवढा मोठा अन्याय होत असताना शेतकरी आज तुमच्या मोठ्या आशेने तुमच्याकडे पाहतो की आम्हाला कोणतरी मदत करा, आमच्या नेतृत्वाला तर आम्हाला कोणतरी साथ द्या. पण आपण त्यांना साथ द्यायच्या ऐवजी आपण सत्ताधारी पक्षात जाऊन दाखवतो आणि दाखवतो जातो आणि दाखवतो काय, तर या ठिकाणी भाजपाकडून कसल्या प्रकारचा अन्याय होत नाही हा एक प्रकारचा संकेत तुम्ही दिला जातो. पण बाकी शेतकऱ्याच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षाचे राहिलेले कार्यकर्ता आता आपण शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम उभे राहू आणि शेतकऱ्याला या पूर्व विभागाचा शेतकरी नैनाच्या बाबतीत जो आता भयभीत झालेला आहे, त्यांनी भयभीत होण्याचं काही कारण नाही. आणि जनार्दन भगत साहेबांचा आदर्श आपण नजरेसमोर ठेवून भविष्यामध्ये आपण आपली लढाई चालू ठेवू आणि परत एकदा 84 सारख्या गौरवशाली लढा निर्माण करण्याची जर वेळ आली तरी चालेल आणि त्या लढ्याने परत एकदा शेकाप पक्षाला ती ताकद दिली, तशीच ताकद परत एकदा निर्माण करण्याची वेळ तुमच्या आमच्या आलेली आहे. आणि भगत साहेबांचा आदर्श हा आपण सातत्याने नजरेसमोर ठेवूया.
तर ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत होते. शेवटच्या काळात ज्यावेळेस विवेक पाटील साहेब शेतकरी कामगार पक्षाचं कामकाज पाहण्यामध्ये सुधारलं, खऱ्या अर्थानं भगत साहेबांचं मार्गदर्शन त्यावेळेस विवेक पाटील साहेबांना मिळालं होतं. त्यांच्या सूचना सातत्यानं मिळाल्या होत्या आणि भगत साहेबांचा आजार त्यावेळेस बळावला होता. त्यावेळेस विवेक पाटील साहेबांनी शेवटपर्यंत भगत साहेबांची अतिशय चांगली सेवा केली, अगदी सगळ्या पद्धतीनं सगळ्या प्रकारानं केली. आपापसामध्ये प्रचंड आपुलकी, स्नेह असायचा. तात्या, भगत साहेब आणि विवेक पाटील साहेब हे त्रिकूट त्यावेळेस त्या गाडीमध्ये बसलेला असायचं. मध्ये भगत साहेब असायचे, बाजूला तात्या असायचे. अगदी आबालवृद्धापासून कुणाशीही संवाद साधण्याची त्यांची हातोटी होती. अतिशय साधा प्रेमळ स्वभाव, पण अधिकाऱ्यांवर मात्र त्यांची करडी वचक होती. एखादा अधिकारी वेगळ्या पद्धतीनं जायला लागला तर त्याला कसा सरळ करायचा याचं ज्ञान त्यांना अतिशय चांगलं होतं. एक कसलेला प्रशासक म्हणून भगत साहेब हे काम करायचे आणि त्यांच्या त्या गुणाचा फायदा विवेक पाटील साहेबांना भविष्यात काम करताना जवळपास 12 वर्षाचं टेन्युअर विवेक पाटील साहेबांना सभापती म्हणून मिळालं आणि त्या काळामध्ये तात्या असतील, तात्यांच्या बरोबर बोलायला थोडंसं त्यांना कुठंतरी हे होतं, पण भगत साहेब मात्र एकदम अगदी समवयस्क असावे त्या पद्धतीनं त्यांचं नातं होतं. एक अतिशय चांगल्या कसलेल्या मुरब्बी माणसाला आणि सर्वसामान्य जनतेचा हित हेच विचार, तीच कामाची पद्धत आणि तीच धारणा आयुष्यभर जपणाऱ्या नेत्याला आपण या ठिकाणी अभिवादन करायला जमलोय. माझगाव डॉक सारख्या सरकारी यंत्रणेला दबवत त्या काळात नाव्याला MDL मध्ये त्यांनी अनेक लोकांना नोकऱ्या मिळवून दिल्या, धंदे देखील छोटे मोठे कार्यकर्त्यांना दिले. हे सगळं करत असताना पक्षाची संपूर्ण ताकद त्यावेळेस पक्षानं त्या लढ्याच्या मागं लावलेली होती. 4 दिवस तो रस्त्यावर संसारपासून सगळी आपली मंडळी बसलेली होती. एक म्हणजे चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं तो मोठा धडा होता आणि त्याच्यामध्ये मोठं यश त्यावेळेस आपल्याला मिळालेलं होतं. तो काळ हा लढ्याचा, आंदोलनांचा, चळवळीचाच काळ होता आणि भगत साहेब अतिशय ताठपणानं त्या ठिकाणी काम करत होते. नारायण शेट्टी उल्लेख केल्याप्रमाणे ओवळेकरांचं आणि भगत साहेबांचं नातं सातत्यानं वेगळ्या भोपळ्याचं राहिलेलं होतं. पण भगत साहेब हे हिंमतवान माणूस होते आणि नंतर त्याचा परिणाम म्हणून असेल किंवा काही असेल, पण ओवळेकर देखील नंतर शेतकरी कामगार पक्षाकडे बऱ्या प्रमाणात झुकलेले होते. जो प्रचंड विरोध असायचा तो नंतर मवाळ झाला, पक्षाचं तिथं प्राबल्य झालं. ज्या पद्धतीनं त्या त्या विभागामध्ये काम ही सारी मंडळी करायची, अगदी चंद्रबुवा, बाळाराम शेठ, आत्माराम शेठ, गणपत शेठ, चिप्पर शेठ अशी ती हे होती. त्याच्यानंतर आपले उसरलीवाले गणपत शेठ अशी मोठी टीम असायची. त्यांचे आजोबा, वडील आजोबा असायचे, पळसप्याचे गवंडी साहेब असायचे. ही सगळी मंडळी ध्येयानं प्रेरित असलेली मंडळी काम करत होती आणि त्याचा निश्चितपणाने एक वेगळा असा त्यावेळेस काँग्रेसवाले नव्हते असे नाही, पण जे होते ते अल्पमतात असायचे, पण ते देखील तेवढेच कडवे असायचे. आज जी सांप्रतची परिस्थिती आहे त्याचा आणि त्या काळाचा विचार आपण केला तर निश्चितपणानं काळानुरूप बदल होत असतात, बदललंही पाहिजे. पण काही गोष्टी ह्या कॉन्स्टंट असल्या पाहिजेत, विचार हा कायम असला पाहिजे. याचं मूर्तिमंत उदाहरण भगत साहेब होतं. आज एका वेगळ्या परिस्थितीमध्ये, वेगळ्या पार्श्वभूमीवर आपण भगत साहेबांना नियमितपणानं जे करतो तसं अभिवादन करतोय. काही मंडळी त्यांच्या हृदयाला यातना डागण्या देण्याचा प्रयत्न आज करणार होती. या पुण्यतिथीच्या मुहूर्तावर शेतकरी कामगार पक्षातून भाजपसारख्या जातीयवादी पक्षाबरोबर जाऊन, पण नियतीला हे मान्य नसावं म्हणून तो कार्यक्रम आज रद्द झाला असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं की बाबा पुण्यतिथीच्या दिवशी जनार्दन भक्तांना या यातना होऊ नयेत म्हणून मॉकड्रिल ब्रिक ड्रिलचं निमित्त येऊन हा कार्यक्रम कुठेतरी पुढे ढकलला गेलाय. मला वाटतं चळवळीच्या कार्यकर्त्यांसाठी एक शुभ संकेत आहेत, त्याच्यातून आपण प्रेरणा घेऊया आणि भगत साहेबांना अपेक्षित असलेलं, दत्तूशेठ पाटलांना अपेक्षित असलेलं, विवेक पाटील साहेबांना अपेक्षित असलेलं शेतकरी कामगार पक्षाचं काम उभं करून खऱ्या अर्थानं भगत साहेब यांना अभिवादन करूया, एवढी विनंती आपल्याला करतो.